कान्होजी नाईक जेधे देशमुख. लेखक बालाजी भाऊसाहेब धनवे. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. कान्होजी नाईक जेधे देशमुख. परवा भोर परगण्यात फिरत होतो. भोर परगण्याला खूप ऐतिहासिक महत्त्व आहे. अनेक ऐतिहासिक घराणी इथं नांदली, स्वतःच्या पराक्रमानं श्रेष्ठत्वाला पोहोचली. खोपडे, जेधे, बांदल, मालुसरे, गावडे, कंक, थोपटे अशी कितीतरी मातब्बर घराणी या भूमीत तयार झाली. अगदी अलीकडं म्हणजे अठराव्या शतकात शंकराजी पंत सचिव यांची मोठी छाप मराठेशाहीवर होती. आजही पंतसचिवांचा मोठा वाडा या ऐतिहासिक काळाचा पुरावा म्हणून भोरमध्ये दिमाखात उभा आहे. रोहिडा रायरेश्वर रोहिडा रायरेश्वर आदी गडकिल्ल्यांनी इथं स्वतःचं वेगळं अस्तित्व तयार केलं आहे. याच भोर परगण्यातल्या कारी या गावी सहकुटुंब गेलो. जेधे देशमुख यांचं हे गाव. कान्होजी नाईक जेधे देशमुख या पहाडी माणसाचा इथं राबता होता. आदिलशाहीतल्या रणदुल्ला खानाकडं कान्होजी नोकरी करत होते. शहाजी महाराजांनी रणदुल्ला खानाकडून कान्होजींना मागून घेतलं. तेव्हापासून कान्होजी थोरल्या महाराज साहेबांच्या सेवेत आले. आपला माणूस आपल्यातच आला. पुढं थोरल्या महाराज साहेबांनी शिवाजी राजांची कर्तबगारी आणि गुण ओळखून त्यांना महाराष्ट्रात पाठवलं आणि सोबतीला दिलं कान्होजी यांना. कारी हे कान्होजी नाईक जेधे देशमुखांचं गाव. इथंच नाईक नांदले, स्वराज्यासाठी झटले, लढले. कान्होजी नायकांचा पसारा खूप मोठा, त्यांचा संसारही मोठा. त्यांना पाच बायका होत्या. सावित्रीबाई, येसुबाई, चंदूबाई, रखमाबाई आणि कृष्णाबाई. कान्होजींना पाच मुलं, तीसुद्धा वागावाणी. बाजी, चांजी, नाईकजी, मताजी आणि शिवजी. हा झाला घरचा पसारा. मावळात गणगत होतं ते वेगळंच. बारा मावळात कान्होजींचा दबदबा होता. जसा दबदबा होता तसाच मानही होता. कुणाही घरचं मानाचं पान नायकांविना हलायचं नाही. नाईक हरेक गोष्टीत मोहरं असायची. आला गेला पाहुणा रावळा धरला तरी नायकांच्या माझघरात पायली पायलीने भात रटरटायचा, तर घमेलीने दूध दुभतं तापत असायचं. सणावाराला हजार पाचशे पत्रावळी पुरणपोळ्यांनी खरकटी व्हायची. देशमुखात कान्होजींचा मान मोठा. त्यांच्या शब्दाबाहेर बारा मावळ कधी गेला नाही आणि बारा मावळची गाराणी नायकांनी ऐकली नाहीत असंही कधी झालं नाही.
एखाद्या पोरीच्या बाशिंगाचा दोर कमी पडला तर नायकांनी कमरेची थैली उसवून कार्य पार पाडावं. तर फुरफुरणाऱ्या मर्दाच्या मनगटाला आपल्या तालमीत दुधाचं रतीब लावून हात्याराचं डाव शिकवावं. मन जाणावं ते नायकांनीच. कुणाचं नांदणं असू दे की भावातली वाटणी, नायकाच्या पडवीत न्याय व्हायचा. कान्होजींच्या वाड्यातून सगळे हसत बाहेर पडायचे. कारेगाव रायरेश्वराच्या अगदी पोटात. मागं तो शिवशंकर उभा होता तर गावात नाईक उभे. कारी सुखात नांदत होती. नायकांच्या देवाऱ्यातला नागेश्वर नायकांवर प्रसन्न होता. पाच फळ्यांचा थोरला महादेव नायकांच्या पाठीशी होता. जेध्यांच्या वंशात तलवार बाळाच्या पाचवीलाच पूजली जायची. तलवार नुसती कमरेची साथीदार नव्हती, तर ती आयुष्याची सोबती होती. कान्होजींची पोरंही कान्होजीवाणीच, अगदी वाघाच्या काळजाची. फत्तेखानाची स्वारी कोवळ्या स्वराज्यावर चालून आली. जुलमी पादशाहीचा वरवंटाच. शिवबाच्या सवंगड्यांनी खानावर मात केली. मोठी धुमश्चक्री उडाली. स्वराज्याच्या झेंड्यावर गनिमानी गर्दी केली. आता निशाण जातं की काय असा कोलाहल सगळ्यांच्या उरात उठला. झेंडा, निशाण म्हणजे फौजेचं नाकच. मग नाकच कापलं जातं की काय असं वाटू लागलं. झेंड्याचा गडी हेलकावे खाऊ लागला. नाकच गेलं तर मग कमरेच्या तलवारी आणि वाटावरल्या मिशा काय कामाच्या. अशा गर्दीत एक गडी भाल्यावानी गनिमात घुसला आणि निशाण सावरलं. निशाणाची तुकडी सुखरूप राहिली. त्या गड्याचं नाव होतं बाजी कान्होजी जेधे, कान्होजींचा थोरला मुलगा. महाराज तर खूप खुश झाले. बाजीला मिठीत घेऊन कौतुक केलं. किताब दिला सर्जेराव. सर्जेराव म्हणजे सिंह. अहो, असे खूप सारे सिंह या नरसिंहाच्या कळपात आले. सुरुवात बाजीने केली. जेध्यांनी अब्रू राखली. तवापासून जेधे महाराजांच्या गळ्यातले ताईत बनले. अफजल खान स्वराज्यावर चालून आला. चौबाजूनी इवलूस स्वराज्य खानानं आवळलं. दमदाटीची आणि आमिषाची पत्र अनेकांना खानानं धाडली. त्यातलंच एक पत्र कान्होजींच्या कारीगावी आलं आणि आक्रीतच झालं. नायकांनी पाची पोरांसह घोडी तयार केली आणि आले थेट राजगडाला, शिवाजीराजांकडं. खानाकडं नव्हे. हे नायकाचं इमान. पर राजाने जरा उलटच घेतलं. आम्हा सोबती याल तर कान्होजी नाईक तुमच्या घरादारावर गाढवाचा नांगर फिरेल. तुम्हाला कैद करून तोफेच्या तोंडी दिलं जाईल. यापेक्षा तुम्ही खानाकडं जा, तुम्हास बक्षिशी मिळेल. तसं नाईक उसळले. महाराज, आमचं इमान काय बाजार बसवीचं नाही.
सतीचं वाण आहे ते. जर खानाकडं जायचं होतं तर मग त्या घेतलेल्या शपथा, पाहिलेली स्वराज्याची स्वप्न हा काय खेळ होता काय? हे जेध्याचं इमान आहे. बादशाही बक्षिसानी बायका पोरं मडवायला हा जेध्या तुम्हाला बेईमान वाटला काय? राज, पाची पोरानिशी आलोय, पाची पोरांसह तुमच्या पायी खस्त हो. भलं जेध्याचा निर्वंश झाला तरी, पर थोरल्या महाराजांना आणि त्या महादेवाला दिलेला शबूत इसरायचो नाही. असं म्हणत नायकांनी शेजारचा पाण्याचा तांब्या घेतला आणि डाव्या हातावरनं पाणी सोडत ते म्हणाले, हे पाणी सोडलं घरादारावर, हे पाणी सोडलं बायका पोरावर, हे पाणी सोडलं वतनावर, आता आमचा जीव फकस्त महाराजांच्या पायी. महाराजांना गहिवरून आलं. सह्याद्रीचा सिंह तो, पण कान्होजींची निष्ठा बघून राजांच्या डोळ्यात पाणी आलं. ही किंमत होती जेध्यांच्या एकनिष्ठेची. अफजल खानाच्या भेटीच्या वेळी काय झालं हे सगळ्यांना ठाऊक आहेच, पण यावेळेस जर दुर्दैवानं अफजल खानानं महाराजांना काही दगाफटका केला असता आणि काही वाईट प्रसंग आलाच असता तर हा खान जिवंत माघारी जाणार नाही याचं नियोजन महाराजांनी केलं होतं आणि त्याची जबाबदारी कान्होजी जेधेंवर टाकली होती. कान्होजींकडे एकच कामगिरी सोपवली होती की भेटीच्या जागेपासून खाली एकही माणूस जिवंत जाता कामा नये, भलं महाराजांचं काही बरं वाईट झालं तरी. आपण स्वराज्यासाठी लढतोय, एका नेतृत्वासाठी नाही. इतकी महत्त्वाची कामगिरी आणि विश्वास महाराजांनी नायकांवर टाकला होता आणि नाईक यात पूर्णपणे यशस्वी झाले. प्रतापगडच्या युद्धानंतर महाराजांनी सगळ्यांना बक्षिसी दिल्या. ढाली उताण्या करून त्यात मोहरा आणि जडजवाहीर गरीब मावळ्यांच्या पदरी घातल्या. स्वातंत्र्याचा सूर्योदय तो हाच. आपला राजा, आपलं स्वराज्य, आपली भूमी, आपल्याला मिळालेलं हे बक्षीस आणि पाठीवरची राजाची थाप, बस अजून काय हवं? महाराजांनी कान्होजींना विचारलं, नाईक, तुम्हाला काय बक्षीस देऊ? केवळ तुमच्यामुळं हा विजय मिळाला. नाईक गैवरले, महाराज, आपण खूप काही दिलत. मान दिला, माणुसकी दिली, सवताचं राज्य आम्हाला दिलं, अजून काय हवंय? तरीही महाराज म्हणाले, बोला नाईक, काय हवंय? आपणामुळं खान गर्दीश मिळवला, बोला. त्यासरशी नाईक म्हणाले, महाराज, आमचं भाग्य थोर म्हणून आम्ही आपल्या हाती कामास आलो. कुत्र्यावानी आमची जिंदगी बादशाही हुजऱ्यासमोर मुजरं करण्यात जात होती. आपण आम्हास माणसात आणलं. आम्हास या उपर काही नको महाराज, काही नको.
महाराजांनी हसत हसत सर्वांसमोर सांगितलं, आजपासून दरबारातलं मानाचं पहिलं पान कान्होजी नाईक जेधे देशमुखांचं. केवढा मान! स्वराज्यातलं पहिलं मानाचं पान जेधे देशमुखांकडं आलं. कान्होजी नाईक भरून पावले. नायकांची गर्दन ताठ झाली. बाराबंदी छातीवर फुगली. बारा मावळात नायकांचा दरारा होताच तो अजून वाढला. नायकांच्या मिशीला पीळ पडला. कान्होजी नाईक जेधे देशमुख यांच्या घराण्यातला आणखी एक पराक्रम सांगायलाच हवा. गोष्ट आहे महाराजांच्या कर्नाटक स्वारीच्या वेळची. कोप्पळ प्रांतात हुसेन खान मियाना आणि अब्दुल रहीम मियाना हे दोघं भाऊ विजापूरच्या आदिलशाही सल्तनतीची सत्ता सांभाळत होते. हे दोन्ही पठाण बंधू खूप क्रूर आणि जुलमी होते. घरातली तरणी पोर आणि दारातली दुभती गाय कधी पळवून नेली जाईल याचा नेम नव्हता. गरिबांच्या गाडग्या मडक्यातल्या मुठभर धान्यावर आणि टिचभर दागदागिन्यावर यांची जुलमी नजर पडली तर ते सगळंच ओरबाडून नेत होते. अशा या जुलमी सल्तनतीत जगणं सोपं नव्हतं. अशा जुलमी सल्तनतीच्या विरोधात महाराजांनी हंबीरराव मोहिते यांच्या हाताखाली फौज देऊन खान बंधूचा समाचार घ्यायला पाठवलं. मराठी वाघांची फौज हुसेन खानाच्या फौजेवर तुटून पडली. कधी खानाची सरशी होत होती तर कधी मराठे आघाडी घेत होते. मोठी धुमश्चक्री उडाली. तोफांचा आवाज, घोड्यांच्या टापा आणि गजराजाच्या चित्काराने धरणी हादरू लागली. तलवारीच्या खणखणाटात काहीच ऐकू येत नव्हतं. फक्त दात ओठ खाऊन घाव घातले जात होते आणि हाणा, मारा, कापा, गनीम, कत्ल करो अशा गर्जनांनी कोप्पळचा आसमंत दणाणून गेला होता. हंबीररावाची आणि हुसेन खानाची सेना एकमेकांवर तुटून पडली. दोघांना जय हवा होता. कोण कोणाला भारी होतं याचा अंदाज येत नव्हता. दोन्ही बाजूंचे वीर बेभान होऊन लढत होते. तेवढ्यात खानाची एक फळी दुबळी पडली. मराठ्यांचा तिखट मारा खानाला सहन झाला नाही. अशा या रणसंग्रामात एक गडी वाघावानी लढत होता. एकदम कोवळं पोरगं, अजून नीट मिसुरडही फुटलं नव्हतं, पण दहा दहा गड्याला भारी पडत होता. त्याची तलवार विजवानी चालत होती. आपल्या भोवती त्यानं जणू एक तेजो वलयच तयार केलं होतं. हत्तीवर बसलेला हुसेन खान या लढणाऱ्या पोराकडं कौतुकानं बघत होता. एक कवळं पोरगं रण गाजवणाऱ्या मुत्सद्दी रुस्तमाला भारी पडत होतं. पोरगं घामात निथळून ओलं चिंब झालं होतं. मराठ्यांची सरशी होऊ लागली तसा खानानं रणातून पळ काढायला सुरुवात केली. हुसेन खानानं स्वतःचा हत्ती एका बाजूला घेतला आणि तो पळून गेला.
एवढ्यात बाजी जेध्यांनी त्या पोराला आरोळी दिली, नागोजी, तो बघ खान पळतोय, खानाला जिता जाऊ देऊ नकोस, खान जिता गेला तर आपलं काय राहिलं, सेनापती काय म्हणत्याल, महाराज काय बोल लावत्याल. या बोलासरशी तो तरुण चिडूनच हुसेन खानावर चालून गेला. तो होता नागोजी बाजी जेधे, बाजी सर्जेराव जेध्यांचा तरुण मुलगा आणि कान्होजींचा नातू. नागोजी महादेवाचं नाव घेऊन खानाच्या हत्तीला आडवा गेला. खानाचा रस्ता अडवला गेला. समोरून येणारा नागोजी खानाला काळासारखा भासला. साक्षात मृत्यूच मुखी शिवाचं नाव घेऊन रायगडावरच्या त्या शिवासाठी तांडव करत होता. कोप्पळच्या त्या रणी जेध्यांचा कुलस्वामी नागेश्वर आज नागोजीच्या अंगी संचारला होता. नागोजी घामात आणि रक्तात न्हाला होता. समोर एकच लक्ष होतं, हुसेन खान. नागोजी खानाभोवतीची फौज मारून काढत होता. हत्तीवर बसलेला हुसेन खान नागोजीच्या त्या पराक्रमाकडं बघतच राहिला. त्याचं भानच हरपलं. या अल्लाह, ये कैसा आदमी शिवाजी ने तैयार किया है. त्याची चारी बोटं तोंडात गेली. तो ते पाहतच राहिला. समोर नागोजी बेभान होऊन लढत होता, जणू कुरुक्षेत्रावरचा अभिमन्यूच. खानानं माहुताला इशारा करून आपला हत्ती बाहेर काढायला सांगितला. पळता खान बघून नागोजीला आणखीन चेव आला. तो हाती भाला घेऊन खानाच्या दिशेनं चालून निघाला. आता त्याला काहीच दिसत नव्हतं. लक्ष होतं हुसेन खान. खानानं समोर पाहिलं आणि त्याला स्वतःचा मृत्यूच समोरून येताना दिसला. खान प्रचंड घाबरला. अशाही स्थितीत त्यानं धनुष्याला बाण लावला, प्रत्यंचा ताणली, नागोजीच्या मस्तकाचा वेध घेतला आणि बाण सोडला. समोरून नागोजी जीवाच्या आकांतानं खानावर चालून येत होता. एका बाजूनं खानाचा बाण तर दुसऱ्या बाजूनं नागोजी जेधे. एक क्षण रणांगण स्तब्ध झालं. भले भले वीर हातातलं शस्त्र तसंच ठेवून ही लढाई पाहतच राहिले. शस्त्राच्या गतीपुढं मानवाची गती ती काय? हुसेन खानाचा बाण सू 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 करत नागोजीच्या मस्तकात घुसला. नागोजी धारातीर्थी पडला. बापा देखत पोरग रणात पडलं. नागोजी जेध्यांना शोभेल असाच लढला. स्वराज्याच्या या वेदीवर आज एक कोवळं पोरग महाराजांच्या स्वराज्याच्या स्वप्नांसाठी हसत हसत स्वर्गी गेलं. बाजीच्या मांडीवर हसरा नागोजी पहुडला होता. बापा देखत पोरग लढून ठार झालं. बाजीचं काळीज पिळवटून निघालं. पण ही शिवाजी राजाची माणसं होती. स्वतःच्या संसाराची यांना फिकीर होतीच कुठं. त्यांना तर स्वराज्याचा संसार करायचा होता. शिवाजी राजाचा शब्द हा शेवटचा शब्द होता आणि राजाची पाठीवर पडलेली थाप हा स्वर्ग होता. कोपळच्या रणी नागोजी जेधे पडले, पण मराठ्यांनी खानाचा पूर्ण पराभव केला. खासा हुसैन खान कैद केला. नागोजीचा पराक्रम वाया गेला नाही. इकडं इकडं कारीला ही कडू बातमी समजली. जेध्यांच्या वाड्यात स्मशानकळा पसरली. हसरा नांदता वाडा दुःखात बुडाला. नागोजीचं वय सतरा अठरा वर्षाचं असेल. नागोजी देवाघरी गेला, पण जेध्यांच्या वाड्यात दुसरंच दुःख वाढून ठेवलेलं होतं. नागोजीची पत्नी गोदूबाई अकरा बारा वर्षाची कोवळी पोर, घोरपड्याची लेक होती ती. गोदूबाईनं निश्चय केला, सती जायचं. गोदूबाईनं सवाष्णीचा साज शृंगार केला. भाळी मळवट भरला, त्याच्यावर ठसठशीत कुंकू लावलं. हिरवा शालू, हातभर हिरवा चुडा घालून ती निग्रहानं तयार झाली. नागोजीचे, तिच्या धन्याचे जोडे तिनं उराशी कवटाळले. तिच्या चेहऱ्यावर सतीचा निग्रह जाणवत होता. केवढीशी परकरी पोर, आज काय तिच्या नशिबी आलं. जेध्यांचा वाडा शोकात बुडाला होता. हातचं तरणबाण पोर गेलं आणि आता ही कोवळी पोरगी त्याच्या मागं निघाली. कुणी कुणाला समजवायचं? यांचा संसारच किती झाला होता. हसरा नवरा, लाजरी नवरी, नेणत्या वयात एकमेकांशी भांडणारी, भातुकलीच्या खेळात संसार करणारी ही जोडी आज अकाली जाणती झाली. नवरा देवाघरी गेला म्हणून गपगुमान त्याच्या मागं निघालेली ही गोदूबाई जिवंत देहानं धडधडत्या अग्नीत प्रवेश करणार होती. नागोजी धारातीर्थी पडला. त्याला मान सन्मान मिळाला. स्वतः महाराजांनी त्याच्या शेवटच्या पालखीला खांदा दिला. स्वराज्याच्या छत्रपतींच्या खांद्यावरून नागोजीची शेवटची पालखी देवाघरी गेली. नागोजीचं नाव इतिहासात अजरामर झालं. जेध्यांच्या वंशावळीत नागोजीला मानाचं स्थान मिळालं. पण गोदूचं काय? तिचं योगदान कोण ध्यानी घेणार? एवढीशी कोवळी पोर नवऱ्याच्या मागं धडधडत्या चितेवरून स्वर्गी गेली. हे काय तिचं जायचं वय होतं का? कदाचित शिवाजी राजांच्या स्वराज्याच्या झेंड्याचा भगवा रंग त्यांच्या सवंगड्याच्या रक्ताच्या रंगानं रंगलाही असेल, पण या पोरीच्या भाळावरच्या या कुंकुवानंही त्यात भर टाकली आहे हे आजचा महाराष्ट्र विसरलाय.
तानाजी, शिवा काशीद, बाजीप्रभू, मुरारबाजी, सूर्यराव काकडे, अहो किती नावं सांगू, ही तर तुम्हाला ठाऊक आहेतच. पण त्यांच्या माघारी त्यांच्याबरोबर चितेवर चढलेल्या, त्यांचा संसार सांभाळून पुढची पिढी स्वराज्यासाठी तयार करणाऱ्या कर्त्या पुरुषाच्या मागं त्याचं कुटुंब समर्थपणे सांभाळणाऱ्या अशा कितीतरी अभागी बहिणी इतिहासाच्या काळाआड अशाच अनाम राहिल्या. गोदूबाई त्यांचंच एक प्रतीक. या अनाम भगिनींपैकी गोदूबाईची समाधी सध्या कारीत आहे. कर्नाटक स्वारीहून महाराज माघारी आल्यानंतर सर्वात प्रथम ते कारीला आले. नागोजीच्या आईला आणि बाजी जेध्यांच्या पत्नीला ते भेटले. राजा घरी आला. कारीच्या वाड्याला आनंद झाला, पण सारा आनंद दुधासारखा उतू गेला, कारण ही भेट दुःखद होती. महाराज सर्वांना भेटले. नागोजीच्या आईचं सांत्वन कोणत्या शब्दात करणार? आईच ती. तिचा लेक गेला, सून गेली. महाराज हात जोडून उभे होते. नागोजीच्या आईलाच अवघडल्यागत झालं. राजा आपल्या पोरासाठी डोळ्यात टिपं आणतोय, अजून काय हवंय? आईसाहेब बोलल्या, महाराज कष्टी होऊ नका. नागोजीच्या देहाचं सोनं झालं. आजाचं आणि बापाचं नाव राखलं त्यानं. राजांच्या कामी आला. याहून काय मोठं आहे महाराज? आईसाहेब, लेख केलाय तुमचा, तोही आमच्या स्वप्नांसाठी. तेच तर त्याचं मोठेपण. साक्षात महाराजांनी इथे यावं एवढं माझं पोर कधी मोठं झालं महाराज? मलाच कळलं नाही महाराज, मलाच कळलं नाही. असं म्हणत एक जोराचा हुंदका राजांना ऐकू आला आणि त्यांचं काळीजच करचळलं. बाजी, खूप मोठे उपकार आहेत तुमच्या आमच्यावर आणि या स्वराज्यावर. महाराजांनी एक शेर सोनं दरवर्षी कारीच्या जेध्यांना देण्याचा आदेश दिला आणि तशी तजवीज सरकारात करायला सांगितली. हा आहे कारीतल्या पराक्रमी जेध्यांचा भूतकाळ. इतिहासातलं एक मानाचं पान जेध्यांच्या नावे लिहिलं गेलं. आज कान्होजींचे चौदावे वंशज श्रीमंत रणधीर जेधे त्यांचा वारसा जपतायत. शासनाच्या पुरातत्व विभागानं कारीत जेध्यांचा वाडा हुबेहूब बांधण्याचा प्रयत्न केलाय. त्या वाड्यात जेध्यांच्या पिढ्यानपिढ्या नांदल्या. स्वराज्याविषयीची निष्ठा आणि पराक्रमाचं बाळकडू इथूनच पुढच्या पिढीला मिळत गेलं. रणधीर हे या पिढीचे नायक.
सध्या जेध्यांच्या वाड्यात कान्होजी नायकांचं चिलखत आहे. कान्होजींचं पूजेतलं देवघर आहे. देवघरातले देवही त्याच काळातले, फक्त पिढीवर नव्या बाळकृष्णाची त्यात वाढ होत गेली. कान्होजी नायकांच्या पाठीशी असणारा सव्वा हात उंचीचा पितळी नागेश्वर देव्हाऱ्यात आहे. कान्होजींना आलेलं आदिलशाही बादशहाचं पत्र आणि बराच ऐतिहासिक ठेवा या वाड्यात आहे. या लेखांती एकच विनंती आहे, आपण या कारीच्या जेध्यांच्या वाड्याला जरूर भेट द्या. गोदूबाईच्या समाधीस्थळावर जा. कान्होजी नाईक जेधे देशमुख, बाजी सर्जेराव, नागोजी जेधे, गोदूबाई आणि अशीच या घराण्यातल्या इतिहासाच्या पानांच्या पटलावर न आलेली व्यक्तिमत्व आपण जाणून घ्याल ही अपेक्षा आहे. आमचा थोर राजा जो उमरा ओलांडून जेध्यांना भेटायला आला, तो उमरा, तो वाडा आपण जरूर पाहावा. रणधीर जेधे सरकारांशी मनीचं हितगुज करून आणि त्यांचा पाहुणचार घेऊन आम्ही वाड्याच्या बाहेर पडलो. मी आणि प्रकाशनं उमऱ्यावर डोकं टेकवून दंडवत घातला. आमच्या कुटुंबानं आमचीच नक्कल केली. महाराजांच्या आणि नायकांच्या मोजड्याची पायधूळ मस्तकी वागवण्याचं भाग्य आम्हाला लाभलं. आम्ही पावन झालो. कान्होजी नाईक जेधे देशमुख हे अभिवाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखक बालाजी भाऊसाहेब धनवे. त्यांचा संपर्क क्रमांक eight nine seven five double eight nine seven nine seven, आठ नऊ सात पाच आठ आठ नऊ सात नऊ सात. अभिवाचन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six.